मार्च वर्षप्रतिपदा गुढीपाडवा अर्थात भूमिमातेचा जन्मदिवस या सुमुहूर्तावर अमळनेरच्या श्री मंगळग्रह मंदिरातून होणार आहे. या मंदिरामध्ये विश्वातली एकमात्र स्वयंभू श्री मंगळदेवतेची मूर्ती आहे. त्याचप्रमाणे दाक्षिणात्य शैलीची भूमिमातेची मूर्ती आहे. या दोन्ही मूर्त्या एकाच ठिकाणी असल्याने हा जो शुभारंभ या अभियानाचा हा मुद्दामूनच अमळनेरवरून होतो आहे आणि या अभियानाच्या निमित्ताने हजारो शेतकरी देशभरातून अमळनेरला येतील. हे सर्वजण येताना त्यांच्या शेतातील, त्यांच्या परिसरातील माती आणतील. ही माती एकत्रित करून त्याचं पूजन होईल आणि ही पूजन झालेली माती गावोगावी प्रसारित केली जाईल. या कार्यक्रमासाठी आवर्जून आपल्या देशाचे केंद्रीय कृषीमंत्री आदरणीय शिवराज सिंहजी यांची सन्माननीय उपस्थिती असणार आहे. त्याचप्रमाणे राष्ट्रीय सेवक संघ आणि धार्मिक क्षेत्रातील, सामाजिक क्षेत्रातील, कृषी क्षेत्रातील अनेक महनीय व्यक्ती देखील या निमित्ताने कार्यक्रमाला मार्गदर्शन करण्यासाठी येणार आहेत. भूमी सुपोषण करून देश सुजलाम सुफलाम करण्याची ही जी अभियानाची सुरुवात आहे ती आपल्या जिल्ह्यातल्या अमळनेरपासून होते, ही आपल्या जिल्ह्यासाठी निश्चितपणे भूषणावह आणि अभिमानाची बाब आहे. धन्यवाद.
सगळ्यांना नमस्कार. अक्षय कृषी परिवार या संस्थेच्या वतीने आज आम्ही सगळे एकत्र जमलो आहोत. या ठिकाणी अक्षय कृषी परिवाराचे अध्यक्ष श्री मनोजभाई सोलंकी, जे कच्छ भुजमध्ये असतात, ते उपस्थित आहेत. माझ्याकडे डॉक्टर गजानन डांगे या अक्षय कृषी परिवाराची उपाध्यक्ष म्हणून जबाबदारी आहे. सोबत अंमळनेरच्या मंगळग्रह मंदिराचे अध्यक्ष श्री दिगंबरजी महाले हे देखील आपल्यासोबत उपस्थित आहेत. या संस्थेच्या सोबत असलेले आलोकजी गुप्ता हे दिल्लीहून येथे उपस्थित आहेत. त्याच पद्धतीने अक्षय कृषी परिवाराचे सचिव डॉक्टर बेरिंदम गुणाकर हे अलीगड, उत्तर प्रदेशमधून आपल्यासोबत उपस्थित आहेत. आम्ही अक्षय कृषी परिवार आणि भारतातल्या विविध संस्थांच्या मदतीने भूमी सुपोषण तथा संरक्षण जन अभियान अशा प्रकारचा एक मोठा जन अभियानाचा कार्यक्रम 2021पासून देशभरामध्ये सुरू केला आहे. भारतातली जी कृषी भूमी आहे, ही भूमी आधुनिक कृषी पद्धतींमुळे तिचं स्खलन झालेलं आहे, तिचं क्षरण झालेलं आहे, तिचं कुपोषण झालेलं आहे. या भूमीला सुपोषित करण्यासाठी हे राष्ट्रव्यापी जन अभियान सुरू केलेलं आहे. दरवर्षी हे अभियान वर्ष प्रतिपदेला सुरू होतं. यावर्षी हे अभियान 19 मार्च रोजी जळगाव जिल्ह्यातलं अमळनेर येथील मंगळग्रह मंदिरामध्ये या अभियानाचा शुभारंभ होणार आहे. भारतातल्या अनेक संस्था, संघटना, गोशाळा, धार्मिक संस्था, मठमंदिर हे सगळेजणं स्वयंस्फूर्तीने या कार्यक्रमामध्ये सहभागी होणार आहेत. आपापल्या ठिकाणी गावात भूमीचं पूजन करणं आणि भूमीचा सुपोषणाच्या कृतिरूप कार्यक्रम घेऊन येत्या काळामध्ये आपल्या गावाची भूमी सुपोषित करणं, त्यातून आपला समाज समृद्ध करणं आणि हा देश समृद्ध करणं असा या अभियानाचा उद्देश आहे.